जोडिदाराची विवेकी निवड या ग्रुपमध्ये येण्याच्या अगोदर मला लग्नाच्या ज्या कन्सेप्ट होत्या त्या कुठेतरी आपण असंच का स्वीकारतो असा प्रश्न होता आणि तो प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी या ग्रुपमध्ये सहभागी होण्याचं ठरवलं. आणि या ग्रुपमध्ये आल्यानंतर बरेचदा आपल्याला लग्नाच्या ज्या कन्सेप्ट असतात त्या आजूबाजूनी शिकवलेल्या असतात आणि त्याच आपण फॉलो करत जातो. पण आपण आपल्याला शोधून आणि आपल्या पालकांच्या साथीने आपला जोडीदार कसा निवडू शकतो हे मला या ग्रुपच्या माध्यमातून समजायला जास्त सोपं गेलं. त्यानंतर हुंडा, जात किंवा बऱ्याचशा ज्या मान्यता असतात त्या मान्यतांपेक्षा माणूसपण कसं महत्त्वाचं आहे हे मला ग्रुपमध्ये आल्यानंतर जास्त जवळून बघता आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे माझा आणि माझ्या पालकांचा संवाद जास्त झाला, मला एकमेकांना समजायला जास्त उपयोग झालं आणि आता लग्न हा संसार न बघता सहजीवन आहे असं मी लग्नाच्या बाबतीत सांगू शकते आणि म्हणून मला या ग्रुपच्याबद्दल जास्त सकारात्मक वाटतं आहे आणि ग्रुप हा माझ्या आयुष्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरला.